मिळणार आहे सेमी तीन मध्ये. हा.
गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला तीन सुटला.
आणि तीन मध्ये सहाच्या सहा गाड्या सुंदर अशा पळतायत. इकडे आड्याल शेळगावकर, त्याच्या पड्याल तिकडं लेंगरेकर आणि तिकडं सहा नंबरला वळवेकर.
पण इकडं सुंदर गाडी पळते, अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व सलगरी किंग.
सेमी फायनल तीनचा निकाल. सेमी फायनल तीन मध्ये अटी तटीची लढत झाली. लढतीचा निकाल आहे तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी रेवण सिद्ध प्रसन्न शेळगाव या गाडीचा एक एक नंबर आला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला कैलासवासी पंढरी शेठ फडके विगर पनवेल आणि शिवान तुषार घोरपडे सदाशिवगड सर्जा पळाला आणि त्याच्या जोडीला वाल्मिक पवार शिवाजीनगर यांचा शूटर पळाला आणि सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र.